नमस्कार मित्रांनो, आज आपण एका सुंदर परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत, नवरात्रीमधील ghatasthapana. आपण नेहमी पाहतो की नवरात्र सुरू असताना घराघरांमध्ये घट बसतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, यामागे केवळ धार्मिक नव्हे तर वैज्ञानिक, शारीरिक आणि आयुर्वेदिक कारणे आहेत. आज आपण ही सगळी रहस्य उलगडणार आहोत. ghatasthapana म्हणजे जीवन, ऊर्जा, प्रगती, आरोग्य, शुद्धता आणि समृद्धी यांचे सामूहिक प्रतीक आहे. घटातील पाणी म्हणजे जीवन, नारळ म्हणजे आकाश व अग्नी, पाणी म्हणजे वायू, धान्य म्हणजे पृथ्वी. ही पंचभूतांची एकता आपल्याला सांगते की निसर्गाशी संतुलित राहिल्यास जीवन समृद्ध होते. पुराणकथामध्येही घटस्थापनेला सृष्टीची उत्पत्ती मानली जाते. म्हणजे घट हे आपल्या अंतरंगातील जीवनशक्तीचं प्रतीक आहे. घटामध्ये ठेवलेले पाणी, हळद, सुपारी, आंब्याची पाने, नारळ यामध्ये नैसर्गिक प्रतिजैविक गुणधर्म आहेत. हे घरातील हवेतील जंतू कमी करतात. एक छोटासा प्रयोग बघूया आपण. अनेक आयुर्वेदिक ग्रंथात सांगितले आहे की हळदीच्या उपस्थितीने हवेतील हानिकारक जंतू साठ टक्के कमी होतात. Navratri पावसाळ्यानंतर हिवाळ्याच्या सुरुवातीला येते. हा काळ रोगप्रतिकारशक्ती कमी करणारा असतो. घटाजवळ पेरलेले गहू किंवा ज्वारी घरात ताज्या ऑक्सिजनसारखी ऊर्जा देतात. घटाजवळ दिवा लावून मंत्रजप, ध्यान यामुळे मन स्थिर होते, तणाव कमी होतो. अनेक साधक सांगतात की रोज पंधरा मिनिटे घटाजवळ बसून केलेले ध्यान हे झोपेची गुणवत्ता वाढवते. घट म्हणजे पाणी, नारळ, आकाश व अग्नी. पाणी, वायू, धान्य, पृथ्वी या पंचभूतांचा समतोल शरीरासाठी आवश्यक आहे. आयुर्वेदानुसार जर संतुलन बिघडलं तर वात, कफ, पित्त याचे त्रास सुरू होतात. धूप, दिवा, सुगंधी फुले सत्वगुण वाढवतात. मन शांत, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. हळद, सुपारी, नारळ यांचे औषधी गुणधर्म रोगांपासून बचाव करतात. हळद रक्तशुद्धी, सुपारी पचन सुधारते. नारळ हे शरीराला थंडावा, पित्तशामक, नैसर्गिक. आंब्याची पानेही हवा शुद्ध करतात, श्वसन संस्था मजबूत करतात. सुपारी ही लाळेचे स्रवण वाढवते, दात मजबूत करते. हळद दाहशामक, रक्तशुद्धीकारक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी. ज्वारी, गहू अंकुरलेले धान्य पौष्टिक, प्राणशक्ती वाढवते. पाणी त्रिदोष संतुलन करणारे. दीपज्योत व धूप जंतुनाशक, धूर सकारात्मक ऊर्जा. गेल्या वर्षी मी या घटस्थापनेत अंकुरलेले गहू ठेवले. नऊ दिवसांनी ते उंच वाढले. घरात आनंदाची लहर जाणवली. Navratri ही ऋतुसंधी आहे. पावसाळ्यातून हिवाळ्याकडे जाण्याचा काळ. उपवास केल्याने पचनसंस्था हलकी राहते, दोष संतुलित राहतात. आयुर्वेद सांगतं की अशा काळात सात्विक आहार घेणे योग्य. फळे, मूगडाळ, खिचडी, तूप. म्हणून मित्रांनो, ghatasthapana ही केवळ धार्मिक परंपरा नाही तर ती शरीर, मन आणि पर्यावरण शुद्ध करणारी आयुर्वेदिक व वैज्ञानिक दृष्टिकोन असलेली परंपरा आहे. या Navratri त आपण सर्वांनी घटस्थापनेत सहभाग घ्यावा, निसर्गाशी एकरूप व्हावं. व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा मित्रांसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय माता दी.